म्हणजे म्हटलं तर हृदय असं म्हटलं तर अयोग्य होणार नाही, कारण दक्षिण मुंबईमधून हेच 2-3 असे जे सभागृह आहेत जे राहिलेले आहेत. आपल्याला आठवत असेल की अण्णाभाऊ साठे मंडळाचं पण देखील जिजामाता उद्यानमध्ये पुनर्बांधणी व्हावी असा आपण युक्तिवाद केला होता आणि ती झाली, पण त्याला जो स्वरूप, जे सामाजिक स्वरूप यायला पाहिजे तेही आपण देऊ शकत नाही किंवा मिळू शकलेलं नाही. आणि म्हणून कुठची पुनर्बांधणी होत असताना ज्याला आपण हेरिटेज म्हणतो, मग भारतमाता आपण केंद्र सरकारकडनं आपण परत त्या संस्थेला आपण मिळवून देण्याची भूमिका आपण घेतली. त्यामागचा हेतू असा होता ती तुटलेली असेल किंवा डागडुजीची गरज असेल ते आपण करू, पण अस्मिता ज्या एका भावनात्मक ज्या अशा चित्रपटगृहासाठी असेल तीच भूमिका दामोदराच्या बाबतीत सर्वसामान्य असलेल्या प्रेक्षकांची आहे, कलाकारांची तर असलीच पाहिजे. कारण मी जसं मी सांगितलं की हे हृदय आहे तर कलाकारांसाठी हे आत्मा आहे. आणि म्हणून या बाबतीतला प्रश्न आम्ही विधान परिषदमध्ये मांडण्याचं काम केलं होतं. आणि निवड मीच नाही तर विरोधी पक्षामध्ये असलेले प्रवीण दरेकरजी होते, प्रसाद लाडजी होते, आम्ही सर्वांनीच तो उठून धरून देण्याचं काम केलं. खाली आमचे अजय चौधरीजी असतील ते मांडण्याचा प्रयत्न करतायत, अरविंद सावंतसाहेब अनेक कार्यक्रमाला येऊन गेलेत, तेही आहेत, तेही त्याच्यामध्ये दखल घेण्याचं काम करतात. आणि आमच्या सर्वांची भावना आहे कुठच्याही प्रकारे पुनर्विकास व्हायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण ते होत असताना ही वास्तू जी सामाजिक दृष्टिकोनातून NM Joshi साहेबांनी त्या काळामध्ये ही चळवळ म्हणून घेऊन सुरुवात करण्याची भूमिका घेतली आणि त्याला एक संस्थाचं स्वरूप आलं. आज संस्थेमध्ये कोण आहे काय आहे तेहीसाठी आम्हाला त्याही गोष्टीचे महत्त्व नाही. महत्त्वाचं आहे की हे अस्तित्व टिकलं पाहिजे, अस्तित्व पुसता कामा नये, ही त्यामागची जी भूमिका आहे. आणि म्हणूनच अनेक लोकांचे वेगवेगळे विषय आहेत, विशेषतः मनोरंजन सहकारी मंडळाचं पण देखील म्हणणं आहे की आमच्या जागेच्या बाबतीत काय होणार आहे, पुनर्बांधणी होत असेल तर आम्हाला आहे त्यापेक्षा जास्त जागा कशी मिळेल आणि मिळाली तरी देखील एक संस्था म्हणून घेऊन आम्हाला ती खात्री मिळेल की नाही मिळेल, करार होईल की नाही होईल. आजूबाजूच्या परिसराच्या लोकांचं म्हणणं आहे की बा आमची ही पार्किंग एमर्जन्सीची जागा होती ती भविष्यकाळामध्ये आम्हाला मिळेल की नाही मिळेल. म्हणजे सर्वांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे.
तुम्ही काय आश्वासन दिले सहकारी मनोरंजनाची जागा असेल किंवा
आणि पालकमंत्र्यांनी ह्याला स्थगिती दिलेली आहे. मी या मताचा आहे की संस्थेची पण बाजू समजून घ्यावी लागेल, हे लवकरात लवकर अर्धवट राहून चालणार नाही, कारण अगोदर जर ह्याची चर्चा झाली असती तर आज हा दिवस आला नसता, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून मी आज त्यांना आश्वासित दिलं की तुमचे विषय जसे आहेत महत्त्वाचं आहे की ह्याची पुनर्बांधणी ही चांगल्या रीतीने होऊन चांगलं कसं हा नाट्यगृह परत कसं सुरू होईल या मताचा मी आहे. आणि म्हणून त्या सर्वांची बाजू समजून घेऊन ती सोडून संस्थेची पण बाजू समजून घेऊन आणि याही लोकांनी स्पष्ट सांगितलं की आमचा काही विरोध कोणाला नाही आहे, फक्त जे समज आणि गैरसमज आहे आणि जे वस्तुस्थिती आमच्यासमोर आणि लोकांसमोर यायला पाहिजे, कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत त्या बाबतीतली पण चर्चा आज झाली. आणि मी त्यांना आश्वासित केलेलं आहे की या प्रश्नामध्ये मी स्वतः लक्ष घालण्याचं काम करीन. सांस्कृतिक मंत्री आणि पालकमंत्र्यांनी तातडीने बैठक घ्यावी, कारण परत नाही तर 2 महिन्यांनी आचारसंहिता सुरू झाल्यानंतर मला माहीत नाही आता त्याच्यातले सांस्कृतिक मंत्रीच लोकसभा लढणार आहेत की पालकमंत्री लोकसभा लढणार आहेत मला माहीत नाही, आणि त्याच्यात ते गुंतले तर परत हा विषय प्रलंबित राहता कामा नये. आणि म्हणून मी आता तसं पत्रव्यवहार करून तातडीची बैठक लावण्याचं आश्वासन त्यांना दिलेलं आहे.
भाऊ, तुम्ही लोकसभेचा विषय काढला आहे.
काढल्या म्हणजे चुकी लोक
भाजपाने बूथ, आम्हाला एंट्री पॉईंटच हवा.
अरे पण असं दामोदर सोडून जाऊ नये म्हणजे एवढं बघा.
नाही, भाजपाने मकर संक्रांतीपासून महायुती जी आहे ती मोठे मेळावे घेणार आहे. बूथ लेवलवरती भाजपा आता लक्ष केंद्रित लोकसभेच्या दृष्टीने.
भाजपचं आता असं झालं की टिळगुळ घ्या आणि गुपचूप बसा. आमचं म्हणणं आहे गोडगोड बोलले, गोडगोड बोलून होत नाही, कारण 10 वर्ष ते सत्तेत राहिलेले आहेत आणि पर्याय ते आपल्यामध्ये तयार करू शकत नाही, ही वस्तुस्थिती नाही आहे. म्हणून त्यांना लोकांसमोर जावं लागतोय, गाड्या घेऊन त्यांना आपली योजना सांगावी लागते. एवढेच जर योजना यशस्वी झाली तर त्यांना लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज का होती? हे घरघर पोहोचण्याची ही वेळ येते, यातूनच त्यांचं अपयश हे कुठेतरी आपल्याला समोर दिसतोय. अर्थात ते त्यांची भूमिका मांडतायत, आम्ही आमची भूमिका मांडतोय. आणि आताही देखील आम्ही मैदानात उतरलो आहे आणि मग त्याचा एक भाग म्हणून तुम्ही बघितलं असेल मावळमध्ये पण आज लोकसभेच्या दृष्टिकोनातून पण अनेक नवीन नवीन लोकं पक्षामध्ये यायला लागलेले आहेत आणि त्यातून भविष्यकाळामध्ये पण देखील मोठ्या प्रमाणावरती एक शक्ती आणि एक पर्याय म्हणून घेऊन आपण लोकांसमोर जाण्याचं काम आम्ही करू.
भाऊ, इंडिया आघाडीमध्ये वंचितला कधी समावेश करणार आहात का?
आजच पक्षप्रमुखांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की वंचित बरोबर स्वतंत्र चर्चा ते करतील. आमच्यातले काही नेते आणि इतर त्यांच्यातले नेते ह्यांच्याबरोबर चर्चा होईल. सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका शिवसेना पक्षाची आहे. जाग्याच्या बाबतीत किंवा काय याच्या बाबतीत जी कुठची चर्चा आम्ही कोणीही करणार नाही आहोत, कारण वरिष्ठ स्तरावरती इंडियाच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर आणि आदरणीय पक्षप्रमुखांबरोबर त्या बाबतीतली चर्चा आणि वाटाघाट होणार आहे.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत की जेव्हा अयोध्येला बाबरी मशीद पाडली तेव्हा शिवसैनिक नव्हते, फक्त भाजपाचे कार्यकर्ते होते, शिवसेना पळून गेली.
मला वाटतं आज पक्षप्रमुखांनीच त्याचा उत्तर दिलेलं आहे. मग तुम्ही जर ते उत्तर जर तुमच्या बाईटला लावलं तर लक्षात येईल. पण एक गोष्ट नक्की आहे की ज्यावेळी कोणीही बोलायला या विषयावरती तयार नव्हता त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी या गोष्टीचा उल्लेख केलं की जर माझ्या या लोकांनी जर केलं असेल तर त्याचा मला अभिमान आहे आणि हे बोलण्याची हिंमत व्हायला पाहिजे. आणि मग त्यावेळी ज्यांनी पळवाटीची भूमिका घेतली, आज तेच जर या विषयावरती बोलत असेल तर लोकं, आता सोशल मीडियाचा जमाना आहे, लोकं एवढे मूर्ख नाही आहेत आणि सर्व रेकॉर्डेड आहेत. हे काय आज आम्ही बोलतोय म्हणून नाही, आणि दूध का दूध पाणी का पाणी हे लोकांसमोर आहेत.
तो शेवटचा प्रश्न, मेरिटवरती उमेदवार निवडणार म्हटलंय महाविकास आघाडीमध्ये, तर मेरिट म्हणजे नक्की काय? निवडून येण्याचं मेरिट की
100% निवडून येणारच मेरिट पाहिजे. आज आमच्याकडे उमेदवार चांगले आहेत, ते आहेत, पण या सर्व गोष्टी जसं मी सांगितलं वरिष्ठ स्तरावरती होईल. शेवटी महाआघाडी करून सत्तेमध्ये येण्यापेक्षा या असलेल्या युतीला कसं आम्हाला बाजूला ठेवता येईल, महायुतीला कसं बाजूला ठेवता येईल, हाच मूलभूत उद्देश त्यामध्ये आहे.
भाऊ, आशिष शेलार आता पत्रकार परिषद घेतली, त्यांनी असं सांगितले कपिल सिब्बल हे राम मंदिर विरोधी वकील होते आणि त्याच्यासोबत शिवसेनेने आघाडी केली आहे आणि आता कसं राम मंदिरात निमंत्रणाची कशाला उद्धव ठाकरे वाट बघत आहेत.
कपिल सिब्बल बरोबर कुठच्या पक्षात असं नाही आहे. एक कोण व्यक्ती कुठे असेल अशी जर यादी काढली तर त्यांच्याच याच्यामध्ये असलेले अनेक लोकांचे कुठे ना कुठेतरी असेल. पण कपिल सिब्बल हे एक व्यक्ती म्हणून घेऊन ज्यावेळी आणि प्रोफेशनल ज्याला आपण म्हणतो तर त्याचा आणि संदर्भ इकडे देण्यात काय अर्थ नाही. आता असे आकडे घ्यायला गेलं तर कदाचित जसं इतरांच्या बाबतीत झालं, बडगुजरांच्या बाबतीत झालं, काल दुसऱ्या एका विषयावरती झालं, तसं त्यांचं होऊ नये अशी माझी त्यांना सल्ला आहे की थोडा अजून थोडा जास्तीचा अभ्यास त्यांनी स्वतःच्या पक्षामध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी वकिली केलेली आहे किंवा ज्या ज्या लोकांबरोबर त्यांनी केलेलं आहे त्याचा त्यांनी युक्तिवाद करावा.
राज्यातले काही प्रकल्प मागच्या काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये गुजरातला जाताना आपण पाहिले, त्यावरून सातत्याने टीका होत आलेली आहे. मात्र आता सिंधुदुर्गामध्ये देशातला पहिला पाणबुडी पर्यटक प्रकल्प जो आहे किंवा होता, तो आता गुजरातला हलवण्याची हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्याकडे कशा पद्धतीने पाहताय?
दुर्दैवी आहे आणि निव्वळ तेच एक प्रकल्प नाही, अजून 3-4 प्रकल्प हे गुजरातला जात आहेत. आणि मुळामध्ये जर आपण बघितलं असेल की आपल्याकडे इन्कमिंगपेक्षा आउटगोईंग का होतोय हेच समजत नाही. आणि मी समजू शकतो की नवीन प्रकल्प तिकडे येत आहेत त्याच्याबद्दल आमचा कोणाचाही दुमत नाही, प्रत्येक राज्य भारताचा एक भाग आहे, पण आपल्या इकडनं येणारे प्रकल्प तिकडे का जात आहेत हा संशोधनाचा भाग नाही, तर सरळ आहे की एक अंडरस्टँडिंग करून घेऊन फक्त सत्ताकरणच्या माध्यमातून काही पदं घेण्यापुरताच मर्यादित सत्ताधारी राहिलेले आहेत. त्यांना कुठच्याही प्रकारे दिल्लीच्या लोकांना कसं खुश ठेवता येईल त्यामुळेच हे सर्व प्रकल्प तिकडे पाठवण्याचा प्रयत्न होतोय असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.